नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, कापूस हे एक आपल्या खरीप हंगामातील एक मुख्य पीक आहे. कापसाच्या लागवडीसाठी खर्च जरी जास्त येत असला, त्याचबरोबर यावर्षी कापसाला भाव देखील नव्हता, तरी शेतकरी त्याकडे एक पांढरं सोनं किंवा एक नगदी पीक म्हणूनच पाहतो. अशा वेळी शेतकऱ्यांना कापसाची लागवड करत असताना कोणत्या वाणांची निवड करावी हा एक मुख्य प्रश्न पडतो. सद्य परिस्थितीत खाजगी कंपन्यांनी कापसामध्ये खूप मोठे काम केलेले आहे व त्यांनी भरपूर कापसाचे विविध चांगले चांगले वाण त्यांनी प्रसारित केलेले आहेत. मग अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की कोणते वाण निवडावे. चला तर मग पाहूया येणाऱ्या खरीप सीझनसाठी कापसाचे सर्वोत्तम कोणते वाण आहेत. मित्रांनो, यामध्ये आर सी एच नऊशे एकाहत्तर हे वाण आहे. याला राशी स्विफ्ट या नावाने बाजारामध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, राशी स्विफ्ट हे नवीन आलेलं वाण आहे व राशी स्विफ्ट हे जे वाण आहे हे रसशोषक किडींना प्रतिकारक वाण आहे. ट्रायलमध्ये या वाणाची तुलना कबड्डी या प्रसिद्ध वाणासोबत करण्यात आलेली होती, तर हे राशी स्विफ्ट हे वाण त्यामध्ये सरस ठरलेलं आहे. हे वाण हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीसाठी शिफारस करण्यात आलेले आहे. या वाणाची फुलधारणा ही लवकर होते व तसेच हे वाण सघन लागवडीसाठी देखील पूरक आहे. यानंतर दुसरे वाण म्हणजे आर सी एच सहाशे एकोणसाठ. मित्रांनो, हे वाण देखील राशी सीड्स या कंपनीद्वारे विकसित करण्यात आलेले आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे याला टपोरे बोंड आहेत, त्याचबरोबर हे वाण कापूस वेचणीस खूप सोपे आहे. अशा पद्धतीचे राशी सीड्सचे हे एक दुसरे वाण आहे. यानंतरचे वाण म्हणजे कबड्डी. हे कबड्डी हे वाण शेतकऱ्यांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. या वाणाची या लागवडीची शिफारस सर्व प्रकारच्या मातीमध्ये सांगितली आहे. मित्रांनो, या वाणाचे जे बोंड आहेत व त्याचं जे वजन आहे ते इतर वाणाच्या तुलनेत जास्त आहे व हे वाण काही प्रमाणात रसशोषक किडींसाठी देखील प्रतिकारक आहे. यानंतरचे वाण म्हणजे सुपर कॉट पी सी एच एकशे पंधरा. प्रभात सीड या खाजगी कंपनीद्वारे हे वाण विकसित करण्यात आलेले आहे. हे वाण रसशोषक किडींसाठी प्रतिकारक आहे व हे एक चांगले वाण आहे. यानंतरचे वाण म्हणजे जी एच एच झिरो एकोणतीस. मित्रांनो, हे एक सरळ वाढणारे वाण असून याचा बोंडाचा आकार देखील मोठा आहे. अशा पद्धतीचे हे एक चांगले पद्धतीचे वाण आहे. यानंतरचे वाण म्हणजे यू एस सत्तर सदुसष्ट हे वाण आहे. तर हे वाण म्हणजे शेतकऱ्यांमध्ये प्रसिद्ध असणारे एक वाण आहे. मी तर म्हणेल की या वाणाची शेतकऱ्यांनी जरूर निवड करावी. एक चांगली उत्पादन क्षमता असणारे हे एक वाण आहे. मित्रांनो, याचबरोबर बाजारामध्ये ajit एकशे पंचावन्न, धनदेव, पंगा हे देखील एक चांगले वाण आहेत. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट आहे, कापसाची जी उत्पादन क्षमता आहे, जी आपल्याला कापसापासून मिळणारं उत्पन्न आहे, हे शेतकऱ्यांनी केलेल्या नियोजनावर, त्याच पद्धतीने आपल्या मातीच्या प्रकारावर हे खूप मोठ्या प्रमाणात अवलंबून असते. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.